Welcome back to my channel. तर इथं सुरुवातीला फोटो बघितल्यानंतर तुम्हाला आयडिया आलीच असेल की आज आपण कुल्फी बनवणार आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले, त्याच्यामुळं काय नाही, असं थंडगार दुपारच्या वेळी खावंसं वाटतं. तर म्हटलं चला आज बनवूया कुल्फी. तर इथं मी साधारण दोन लिटर दूध घेते, त्याची कुल्फी बनवणार आहे. आणि काल असं झालं होतं की हे पंढरपूरला गेले होते, त्याच्यामुळे त्यांना थोडासा खवा वगैरे पण घेऊन आले होते. त्याच्यामुळे म्हटलं चला सगळंच आहे अवेलेबल आपल्याकडे, तर आपण बनवूया म्हटलं. आणि उन्हाचं कसं बरं वाटतं ना थंड थंड खायला असं, आणि विकतचं पण भरपूर प्रमाणात आणले जातात घरात कुल्फ्या पण, म्हणून म्हटलं जाऊ दे आता घरीच बनवूया म्हटलं, जास्त बाहेरचं नकोच खायला. म्हणून मग आज घाट घातला कुल्फीचा. <laughs> थोडं थोडं म्हणत बराचसा टाईम जातोय बरं का कुल्फीला, दूध आटेपर्यंत वगैरे. तर इथं हे बघा अर्धा किलो खव्याचं पॅक होतं. तर आता दोन लिटर दुधासाठी लागेल तेवढाच मी घेणार आहे, म्हणजे एक पाऊण वाटी, म्हणजे अर्ध्या वाटीच्या वर, वाटी भरायला थोडंसं कमी एवढा मी इथं खवा वापरणार आहे. म्हणजे तुम्हाला तसं आवडत असेल कमी जास्त तुम्ही अजून एक्स्ट्रा क्वांटिटी करू शकताय त्याची, पण मी तेवढाच घालणार आहे. हे बघा इथं आधी सगळं मी साहित्य काढून घेते आणि मग मी तुम्हाला जवळून सगळं दाखवते.
दिदालाच ती सचिन करून देतोय. मला कांद्याचा आहे.
इथं काय झालं, फ्रीजमधून खवा मी घेताना माझं रसगुल्ल्याच्या डब्याकडे लक्ष गेलं आणि म्हटलं डबा आणलाय तसं एकही रसगुल्ला खाल्लेला नाही दोघींनी, म्हणून म्हटलं लक्षात आल्यासारखं एक एक खाऊन घेऊया आणि मग बाकीच्या आपलं कामाला सुरुवात करूया म्हटलं. तर चला मग करते कंटिन्यू आता. तर हे बघा इथं दोन लिटर दूध घेतलेलं आहे, हे काय तापवलेलं वगैरे नाही आहे, एकदम निरसं दूध आहे. तर आणि इथं बघा तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे खवा घेतला आहे मी, वाटी भरायला कमी घेतलेलं आहे. वेलदोडे थोडेसे गरम करून घेतलेत, काजू बदाम अजून घ्यायचेत मला. मी म्हटलं दूध आटवत आटवत आपण काजू बदाम कट करून घेऊया. तर हे बघा इथे एक दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम मी घेतलेले आहेत, एकदम बारीक बारीक असे कट केलेले आहेत. आणि आता वेलदोडे मी बारीक करून घेते तोपर्यंत. तर इथं बघा दूध असं कंटिन्युअसली सारखं हलवत राहिल्यामुळं साय पकडत नाही आहे त्याला, नाहीतरी मग तूप सुटतं. मी अगोदर एक दिवशी बनवली होती पण सगळं वरती तुपाचाच लेअर आला होता त्याला. आणि इथं बघा असं गरम ह्याच्यातच हलवत राहिलं म्हणजे कढईला पण जास्त लागत नाही, म्हणजे निघतं गरम कढईमध्ये लगेच निघतं, साईडला जी साय तयार होते ना ती. तर इथं बघा बऱ्यापैकी दूध आपलं आटलेलं आहे, अर्धच झालेलं आहे. तर इथं आता मी खवा घालून घेतलेला आहे, तर त्याला असं छान मस्त आता मिक्स करून घेते. त्याच्यासोबतच मी इथं काजू आणि बदाम जे एकदम बारीक बारीक कट केले होते तर ते घालून घेते. इथं काजू बदामचे तुम्ही पूड पण करून घालू शकते, पण म्हणतं दाताखाली मधून मधून चावायला असं छान वाटतं ना, म्हणून थोडेसे बारीक बारीक असे मी कट केले होते. आणि हे बघा आता ह्याला थोडंसं एक पाच मिनिट मी लो फ्लेमवरतीचं खवा एकदम छान असा मिस मस्त मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथं बघा एक अर्धी वाटीच्या थोडीशी वर मी साखर घातलेली. गोड तुम्हाला किती आवडतं त्याच्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा कमी जास्त, कारण मी जास्त काही गोड नाही बनवत, एकदम सपकमध्ये बनवते कुल्फी, कारण जास्त गोड पण गोड जास्त खाण्यात येतं आणि सपक छान वाटते थोडीशी खायला.
आणि इथं बघा आता वेलची पूड मी मगाशी जे वेलदोडे आपण गरम केले होते ते आता मी बारीक करून घेतले आणि ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत बघा. तर इथं बघू शकता आता किती गाढं दिसायला लागले ना आता दूध. तर आता इथं मी गॅसची फ्लेम बंद करून ठेवलेली, तर तुम्हाला थंड झाल्यानंतर दाखवते. तर हे बघा इथं बघू शकताय बघा थंड झाल्यानंतर ह्याचं टेक्स्चर कसं आलं ते है ना, एकदम असं दाटसर दिसतंय ना. तर चला आता आपण हे सेट करायला ठेवूया. आणि आता ह्याच्यामध्ये मी हे सगळं मिश्रण कुल्फीच्या भांड्यामध्ये मी काढून घेते ह्या मोल्डमध्ये. ॲक्च्युली काय झालं होतं की आता तुम्ही म्हणाल ताई प्लास्टिक वापरू नये वगैरे असं, पण आम्ही ऑनलाईन बघितलं होतं, ॲल्युमिनियमचे होते पण त्याची साईज खूप मोठी होती आणि एवढं मोठं काय लागणार नव्हतं, म्हणून म्हटलं सध्या तात्पुरतं तर घेऊया म्हटलं, कारण मुलांना पण कसं होतं बारीक छोटे असेल तेवढीच ठीक आहे ना, नाहीतर जास्त मग खायला मागतात आणि थंड असतं ना जास्त, त्याच्यामुळे मग तेवढीच आपलं ठीक वाटते. पण तरीही विकत जेवढी मिळते कुल्फी त्याच्यापेक्षा खूप मोठी बनते ह्याच्यामध्ये. <laughs> तर हे बघा इथं आता मी सगळं ह्याच्यामध्ये हे दूध आटवलेलं होतं आपण कुल्फीचं जे आपण मिश्रण केलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये ओतून घेतलं. आणि आता हे बघा आता ह्याला ह्याच्यावरती हे झाकण आहेत असे, तर ते झाकण लावून घेते आणि त्याच्यामध्ये मग आता आईस्क्रीमची काडी लावते आणि आठ तास ठेवते. आता आठ तासानंतर मी तुम्हाला दाखवते, पण ह्यांनी आठ तास दम काढला तर बरं, <laughs> कारण ह्यांना असं झालं होतं की कधी एकदा मी कुल्फी बनवते आणि कधी खायला भेटते म्हणून वाट बघत होते. विकतची आणलेली होती ती संपली होती ना त्याच्यामुळे, आणि उन्हात नेतात मळ्यात ना, त्याच्यामुळे दुपारी तुम्हाला म्हटलं तसं थंड बरं वाटतं खायला. तर हे बघा इथं आता ह्या पद्धतीनं काड्या सगळ्या त्याच्यामध्ये लावून घेतलेले. तर आता हे ह्याच्या भांड्यामध्ये आतमध्ये ठेवते मी, हे बघा इथं. आणि एक साईडलाच ठेवलेलं आहे, एक ह्या आईस मॅक्समध्ये एकच बसत होतं, तर ह्याच्यामध्ये पटकन बनते, थोडीशी साईडला ठेवलेले ते नाही बसत आहे, पटकन बनत नाही आहे. आणि मटका कुल्फी आणलेली होती तर त्याच्यामध्ये पण मी ते बॅटर आपलं राहिलेलं होतं कुल्फीचं तर ते त्याच्यामध्ये पण ठेवलं. आणि आता बाहेर काढलं. बघा तुम्हाला म्हटलं तसं आठ तास काही झालेले नाही आहेत, चार पाच तास झाले होते. आणि बघूया म्हटलं तरी ह्यांनी मागितली होती खायला, तर अगोदर पाण्यात एक मिनटं ठेवलं आणि मग बाजूला काढलं, कारण आपल्याला कुल्फी काढताना लगेच निघते ना पाण्यात ठेवल्यामुळं. तर इथं बघा आता मी तुम्हाला एक कुल्फी काढून दाखवते. आता मी पण बघायला लागले, बघू आता कशी निघते ती. हे बघा किती मस्त बनली ना. फक्त एवढंच की आता आपण आठ तास पूर्ण ठेवले असते तर एकदम एकसारखं त्याचं दिसले असते तुम्हाला पूर्ण. पण हे बघा अगदी थोडेसे नॉर्मल हे राहिलेले, पण म्हटलं ठीक आहे आता खायचीच होती म्हणून काढून घेतली. दुसरी पण दाखवते तुम्हाला काढून बघा. पण चवीला म्हणाल तर अप्रतिम, खूप म्हणजे खूप मस्त झाली होती. हे बघा तर आता मी ह्यांच्याकडे घेऊन जाते. बघू आता आत्तींना ही मुलांना सगळ्याला देते आणि मग मी बाहेर जाते, कारण हे बाहेर बसलेले तिथं वाट बघत बसलेत कुल्फीची. <laughs> तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं.
खाऊ दी बाई.
काय घेतं तुमच्यासाठी एवढे खास बनवले म्हणला तुम्ही तर रिव्ह्यू द्यायला पाहिजे मला.
एकतल्यासारखी झाली मस्त झाली
हां है ना, thank you. तुमच्यासाठीच बनवले एवढ्या आहे ना, लगेच म्हणून तो कुल्फी मेकर घेऊन आला है ना. मला पण घेते एक, मम्मीला आरवला दिली. हे वा <laughs> या सगळेजण कुल्फी खायला मस्त अशी. <laughs> आत्तींला देऊन आले, आरवला देऊन आले, मा मामांची झोप लागली वाटतं म्हणून मी आले तसेच.
आणि दुसऱ्या भांड्यातली आठ तासानंतर बघा अशी बनली होती, खूप मस्त बनली होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.